वैद्यकीय जीवनाचा पहिला टप्पा. आता आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा टप्पा सुरू होता, वैद्यकीय महाविद्यालयीन शिक्षण. हे शिक्षण पूर्ण झाल्यावर सन्मानाने उपजीविकेचा प्रश्न सुटणार होता. 1968च्या नोव्हेंबरमध्ये 6 महिने उशिराने मला वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळाला. सोबत कोणीही मित्रमंडळी नव्हती. पैशांची चणचण तर कायमचीच. जेमतेम एक दोन ड्रेस हीच काय ती उपलब्धी. नाही म्हणायला महाविद्यालयीन वसतिगृह होते, पण ते केव्हाच भरले होते. बाहेर बेगमपुरा किंवा घाटी भागात भाड्याने घर मिळेल अशी माहिती हाती लागली. आर्थिक अडचणींमुळे कमी भाड्याची खोली शोधायची हे वास्तव होते. मग तसा प्रयत्न मी सुरू केला. शोधाअंती तशी एक खोली सापडली. भाडे फक्त 10 रुपये. पण या खोलीची एक गंमत होती. ही खोली मातीची आणि ओलसर होती. झोपताना त्यावर चटई टाकावी लागायची. आंघोळ बाहेर उघड्यावरच करावी लागे. तात्पुरत्या स्वरूपात का होईना राहण्याची व्यवस्था म्हणून मी हे सारे स्वीकारले. इथून थोड्याच अंतरावर एक गुजराती खानावळ होती. तिथे 20 रुपये महिना याप्रमाणे जेवण मिळायचे. जेवणात पातळ वरण आणि हायब्रीड ज्वारीची भाकरी, जमल्यास कधीतरी एखादी भाजी. कसेही असले तरी राहणे आणि जेवण या दोन महत्त्वाच्या गोष्टींची व्यवस्था झाली होती. पुढचा प्रश्न होता कॉलेजला जाण्याचा. सकाळी बरोबर 8 वाजता लेक्चर सुरू होई. त्यामुळे मला सगळे आवरून लवकर पायी निघावी लागे. आमचा वर्ग भव्य होता. एखाद्या सिनेमाप्रमाणे अर्धवर्तुळ आकारात आमच्या बसण्याची व्यवस्था केली होती. प्राध्यापक महोदय बरोबर 8 वाजता आत आल्यानंतर आधी दरवाजा बंद करून घेत. 8 वाजून 1 मिनिटांनी आले तरी प्रवेश मिळत नव्हता. त्यामुळे मी राहण्याच्या खोलीतून 7:30ला पायी निघे. देगलूर हे तसे छोटे गाव. तिथून थेट इतक्या मोठ्या कॉलेजमध्ये आल्याने थोडेसे भांबावणे स्वाभाविक होते. लेक्चर हॉलमध्ये मी सगळ्यात मागच्या बाकावर बसायचो. सगळेजण आम्हाला उपहासाने बॅकबेंचर म्हणत. पहिल्या वर्षी फक्त 2च विषय असायचे, मात्र ते खूप मोठे असल्याने 1.5 वर्ष शिकवावे लागे. सकाळी 8 ते 11 अशी व्याख्याने झाल्यावर प्रयोगशाळेत प्रॅक्टिकल असे. त्यासाठी पांढरा ॲप्रन घालावा लागे. मी स्वस्तातला ॲप्रन शिवून घेतला. आम्हाला ॲनाटॉमी म्हणजे शरीररचनाशास्त्र व फिजिओलॉजी म्हणजे शरीरक्रियाशास्त्र असे 2 मुख्य विषय होते. तसेच गर्भविज्ञानशास्त्र आणि जीवरसायनशास्त्र हे उपविषयही होते. या उपविषयांचेही व्याख्यान असायचे. त्यातल्या त्यात जीवरसायनशास्त्र हा मोठा विषय होता. त्याचे व्याख्यान व प्रॅक्टिकल दोन्हीही असायचे.
11 वाजता फिजिओलॉजी व बायोकेमिस्ट्री लेक्चर संपल्यानंतर प्रयोगशाळेत 11 ते 1 प्रॅक्टिकल असायचे. मुळातच मी कॉलेज सुरू झाल्यावर 6 महिने उशिरा आलो असल्याने मोठी तारांबळ व्हायची. या सगळ्यात भांबावून गेल्याने आजूबाजूच्या विद्यार्थ्यांना विचारून प्रयोग पार पाडायचा प्रयत्न असायचा. फिजिओलॉजीच्या प्रॅक्टिकलसाठी एक काळा फिरता ड्रम असे. बेडकाच्या स्नायूला हुकने जोडून ग्राफ काढावा लागे. ड्रमवर काजळी असे. ते प्रयोग करण्याच्या नादात हमखास एप्रन काळे करी. ग्राफ काढून झाल्यावर डेमॉन्स्ट्रेटर येऊन अभिप्राय देत, गरज पडल्यास सूचना देत. फिजिओलॉजीमध्ये रक्ताच्या तपासणीसाठी स्वतःच्या बोटाला टोचून टोचून रक्त काढावे लागे. जीवरसायनमध्ये अनेक टेस्ट होते. त्यासाठी घड्याळाची गरज पडे. माझ्याकडे घड्याळ नसल्याने इतरांच्या घड्याळात बघून वेळ काढत होतो. असे असले तरी घड्याळ घेणे आवश्यक होते. त्यासाठी माझ्याजवळ पैसे नव्हते. याच दरम्यान माझी पहिली शिष्यवृत्ती आली. ती 400 रुपयांची होती. त्यातून पहिल्यांदा त्या काळातले एक चांगले पण स्वस्तातले घड्याळ घेतले. दुपारच्या मध्यंतरानंतर ॲनाटॉमी म्हणजे शरीररचनाशास्त्राचा अभ्यास करताना देहाचे विच्छेदन करावे लागे. त्यासाठी एका मोठ्या हॉलमध्ये साधारण 16 स्टीलचे टेबल 2 रांगेत मांडलेले असायचे. प्रत्येक टेबलावर एक मृतदेह ठेवलेला असायचा. तिथे बसून विच्छेदन करणे सुरुवातीला अवघड गेले. एका मृतदेहावर 8 विद्यार्थी असायचे. वरच्या अंगाला 4 व खाली 4 असे शरीराचे एक एक अंग संपूर्ण 1.5 वर्षात विच्छेदन करून शरीररचनेचे शास्त्रज्ञाचे ज्ञान मिळवणे आवश्यक होते. विच्छेदन सुरू होण्याच्या आधी अर्धा तास डेमॉन्स्ट्रेटर आम्हाला जो भाग विच्छेदन करायचा त्याची माहिती समजावून सांगत. त्यानंतर आम्ही आमच्या जागेवर जाऊन विच्छेदन पुस्तकाच्या आधारे विच्छेदन करून त्या भागातील स्नायू, नस, मज्जातंतू अशा घटकांची माहिती मिळवायचो. माझ्या उशिरा येण्याने एक भाग संपूर्ण शिकायचा राहून गेला होता. माझ्यासारखे असे जे विद्यार्थी असतील त्यांची उन्हाळी सुट्टी रद्द करून त्या दरम्यान त्यांना हा अभ्यासक्रम शिकवला जायचा. विशेष बाब म्हणून हा राहून गेलेला भाग शिकायला देत असत. कमी वेळेत हा राहिलेला भाग पूर्ण करावा लागे. त्यामुळे अर्थातच आम्हाला जास्त मेहनत घ्यावी लागे. उत्तीर्ण होण्यासाठी हे आवश्यक असे. अनुत्तीर्ण झाल्यास शिष्यवृत्ती बंद आणि सरळ घरी जावे लागायचे. हे खूप मोठे आव्हान असल्याने शवविच्छेदनाची आता सवय होत चालली होती. यातही सांगण्यासारखी विशेष बाब म्हणजे मानवी शरीराचा सांगाडा किंवा हाडे दिसल्यास पूर्वी भीती वाटायची. त्याला टाळून दुरून जात असायचो. आता मात्र मानवी हाडे आणि कवटी विकत घेऊन आपल्या रूमवर ठेवून त्यासंबंधी अभ्यास करावा लागे.
दरवर्षी साधारण 100 मुले परीक्षा देत. त्यापैकी 60 मुले उत्तीर्ण होत. मी दाखल झालो त्यावेळी एका टर्मचा अभ्यासक्रम संपला होता. प्रॅक्टिकल करून घेतले, पण थिअरी लेक्चर सुटून गेले होते. त्यामुळे मलाच तो अभ्यास करून तयारी पूर्ण करायची होती. कोणत्याही परिस्थितीत उत्तीर्ण होणे आवश्यक होते. त्यासाठी मी दिवस रात्र अव्याहतपणे परिश्रम घेत होतो. अनेकदा आवश्यक ती पुस्तके माझ्याकडे नसल्याने ग्रंथालय बंद होईपर्यंत तिथेच वाचत बसायचो. सुट्टीच्या दिवशीही मी ग्रंथालयातच वाचत बसलेलो असायचो. 6 महिन्यांची एक टर्म संपल्यानंतर मला वसतिगृहात खोली मिळाली. ती देखील गळकी होती. पण आता मी कॅम्पसमध्ये आलो होतो, त्यामुळे बराच वेळ वाचत होता. मेसही हॉस्टेलमध्येच होती. दरम्यान आमच्या कॉलेजच्या वेरूळ, गोवा अशा काही सहली निघाल्या. पैशांचा अभाव आणि अपुरा वेळ यामुळे मी अशा सहलींना जाऊ शकलो नाही. माझा एकच ध्यास होता, काहीही करून उत्तीर्ण होणे. त्यासाठी अभ्यास करत होतो. त्यातल्या त्यात जीवरसायनशास्त्र हा किचकट विषय होता. त्याचा 6 महिन्यांचा अभ्यास आधीच संपलेला असल्याने जास्त काळजी होती. विषय किचकट, त्यामुळे शिकवणेही जास्त पदरी पडायचे नाही. त्यातील फॉर्म्युले मोठमोठे असायचे. मी ते रट्टी मारून पाठ करून घेतले. विषय दोनच असले तरी 200-200 गुणांचे प्रॅक्टिकल व थिअरी असायचे. थिअरी 200 व प्रॅक्टिकल 200 गुणांचे. यात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक थिअरी व प्रॅक्टिकलमध्ये 50% गुण वेगवेगळे मिळवावे लागत. 49 गुण जरी मिळाले तरी अनुत्तीर्ण करत. याचाच अर्थ स्पर्धा एकदम कठीण होती. करो वा मरोची परिस्थिती. स्वतःला सिद्ध करा, अन्यथा या प्रवाहापासून कोसो मैल दूर जा. त्यामुळे मी दृढ निश्चयाने अभ्यास करत होतो. संकल्पसिद्धीसाठी पद्धतशीर अभ्यास सुरू होता. वार्षिक परीक्षा जसजशी जवळ येत होती तसतशी धाकधूक वाढत होती. मी माझ्या अस्तित्वाची सर्व ताकद पणाला लावली होती. अखेर परीक्षा सुरू झाली. आधी थिअरी, मग एकेका विषयाचे प्रॅक्टिकल. देशातल्या कोणत्याही कॉलेजचे परीक्षक असत. परीक्षा पार पडल्या. मला वाटत होते की मी समाधानकारकरित्या परीक्षा दिलेली आहे. त्यामुळे परीक्षा संपताच सुट्ट्यांमध्ये देगलूरला आलो. यथावकाश निकाल लागला. त्यावेळी मी देगलूरलाच होतो. माझ्या एका मित्राला निकाल कळविण्याविषयी सांगितले होते. निकाल लागल्यानंतर मी उत्तीर्ण झाल्याचे कळले. आता आकाश ठेंगणे वाटणे स्वाभाविक होते. अत्यानंदाने माझा ऊर भरून आला. आजवरचे सर्व परिश्रम सार्थकी लागले होते. शैक्षणिक कारकिर्दीतील पहिला महत्त्वाचा टप्पा पार पडला होता.
उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसह आता मी MBBSच्या द्वितीय वर्षात दाखल झालो होतो. आता आमचे 3 विषय होते. यंदा मला संपूर्ण 1.5 वर्षाचा अभ्यासक्रम मिळणार होता. दुसरे म्हणजे एखादा विषय राहिला तरी पुढच्या वर्षात जाता येणार होते. त्याला एटीकेटी म्हणत. त्यामुळे बहुतेक जण रिलॅक्स असत. पहिल्या वर्षी कठोर परिश्रम करावे लागल्यामुळे थोडे रिलॅक्स होणे स्वाभाविक होते. द्वितीय वर्षी सकाळचे लेक्चर झाल्यानंतर 9 ते 11 क्लिनिक असायचे. क्लिनिक म्हणजे वॉर्डात पेशंटवर अभ्यास करून विषय समजून घेणे. 12 ते 15 विद्यार्थ्यांचा एक एक गट करून त्यांची तिथे 1.5 ते 1 महिना पोस्टिंग असायची. सर्जरी व मेडिसिन हे मोठे विषय असल्यामुळे त्याला थोड्या जास्त कालावधीची पोस्टिंग असायची. वॉर्डात जे शिक्षक क्लिनिक घेणार ते रुग्ण निवडायचे व एका विद्यार्थ्याला सादरीकरण करायला लावायचे. काही वेळा आम्ही क्लिनिकला दांडी मारून टेबल टेनिस खेळत असू. 11 वाजता क्लिनिक संपल्यानंतर प्रॅक्टिकल, त्यानंतर जेवणाची वेळ व दुपारी पॅथॉलॉजीचे लेक्चर असायचे. सकाळपासून व्यग्र व दुपारी जेवणानंतर लगेचच लेक्चर असल्याने बरेच विद्यार्थी हमखास पेंगायचे. त्यानंतर पुन्हा प्रॅक्टिकल असायचे. दिवसभराचा असाच क्रम असायचा. औषध निर्माण शास्त्रासाठी प्रयोगशाळेत प्रयोग करावे लागत. पॅथॉलॉजी किंवा शरीर विकृतीशास्त्रामध्ये रोग असलेल्या अवयवांबद्दलची माहिती दिली जायची. त्यासाठी रेकॉर्ड बुक ठेवावे लागायचे. क्लिनिकल विषयाचे क्लिनिक सुरू झाल्याने त्या त्या विषयाचे देखील लेक्चर सकाळी असत. त्या विषयांची परीक्षा जरी MBBSच्या तृतीय वर्षाला असली तरी त्याचे ज्ञान आत्तापासून दिले जायचे. द्वितीय वर्षात आम्ही थोडे निवांत होतो, पण त्याचा व्हायचा तो परिणाम झाला आणि अंतिम परीक्षेत 2 विषय राहिले. तरीही पुढच्या वर्गात म्हणजे तृतीय वर्षात प्रवेश मिळाला. एटीकेटीची सवलत कामाला आली. आता आमचे 5 विषय होते. हे 5 आणि मागील वर्षाचे राहिलेले 2 असे 7 विषय यंदा मानगुटीवर बसले होते. या सर्व विषयांचा अभ्यास करून उत्तीर्ण होण्याला दुसरा कोणताच पर्याय नव्हता. मागचे राहिलेले 2 विषय पहिल्या टर्ममध्ये काढणे आवश्यक होते. दर 6 महिन्याला परीक्षा व्हायच्या. MBBSच्या द्वितीय वर्षातील विषयांची तयारी करण्याच्या नादात फायनल MBBSचे बरेच क्लिनिक मिस झाले. तृतीय वर्षाच्या पहिल्या टर्ममध्ये राहिलेले दोन्ही विषय चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो. तृतीय MBBSच्या पहिल्या टर्ममध्ये मात्र त्याच्यावर याचा परिणाम झाला होता. आता MBBSचे 2 टर्म राहिले होते, म्हणजे एकच वर्ष राहिले होते. त्या एका वर्षात 5 विषय काढणे अत्यावश्यक होते. तृतीय MBBSच्या अभ्यासाची नेटाने सुरुवात केली. इसवी सन 1971 सालच्या दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या. मी देगलूरला आलो. त्यावेळी वडील आजारी असल्याचे कळले. त्यांच्या आजाराविषयी वाचकांना थोडे सांगावे लागेल.
मी MBBSच्या द्वितीय वर्षात असताना त्यांच्या मानेवर एक छोटीशी गाठ असल्याचे कळले. त्यामुळे त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या आमच्या कॉलेज हॉस्पिटलमध्ये दाखल करून घेतले. त्यांच्यासाठी इथले वातावरण नवीन होते. मी वैद्यकीय विद्यार्थी असल्यामुळे त्यांना वॉर्डाच्या बाजूच्या खोलीत रूम दिली गेली. तिथे आणखी एक बेड होता. त्यांच्या नाकाची शस्त्रक्रिया झाली होती व नाकाला भले मोठे ड्रेसिंग लावले होते. त्यांना ते विचित्र वाटल्यामुळे ते साईड रूम नको, मला जनरल वॉर्डातच ठेवा असा आग्रह करू लागले. माझे काही केले ऐकेनात, म्हणून नाईलाजाने त्यांना जनरल वॉर्डात ठेवले. क्लिनिकला आलेली मुले त्यांचे ट्यूमर तपासताना ते दाबून दाबून पाहायचे. त्यामुळे ते वैतागले आणि घरी जायचे म्हणून ठेका लावला. इन्चार्ज डॉक्टरांनी तो ट्यूमर कॅन्सर आहे याची मला कल्पना दिली होती. मी वडिलांना याबाबत समजावून सांगितले की ती लहानशी गाठ आहे, आत्ताच काढून टाकू, नाहीतर पुढे ती पसरून जीवाचे बरे वाईट होऊ शकते. पण ते माझे काही ऐकायला तयार होईनात. त्यांच्या मनात त्यावेळी खूप भीती बसली होती. धसकी बसून आत्ताच बरे वाईट होईल असे वाटल्याने त्यांना गावी सोडण्याशिवाय पर्याय उरला नाही. त्यानंतर मी पुन्हा अभ्यासाला लागलो. दरम्यान तो ट्यूमर वाढत गेला. मला न कळवता घरच्या मंडळींनी त्यांना नांदेडला सरकारी दवाखान्यात नेले. तिथे डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून गाठ काढली. अर्थातच ती कॅन्सरची गाठ होती. त्यानंतर रेडिओथेरपीसाठी हैदराबादला जाण्याचा सल्ला दिला. मला ही गोष्ट कळविण्यात आली. मी त्यांना घेऊन हैदराबादला नवाबजंग कॅन्सर हॉस्पिटलमध्ये दाखल झालो. त्यांची रेडिओथेरपी करून घेतली. थोडे दिवस बरे वाटले, पण नंतर त्यांना लघवीचा त्रास होऊ लागला. अशा सगळ्या असह्य वेदना सुरू असतानाच त्यांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली की मी लग्न करावे. माझी द्विधा मनस्थिती झाली. आता फायनल MBBS होणे आवश्यक होते. त्यांची इच्छा पाहून ती मात्र टाळता आली नाही. लातूरला तुकाराम धोत्रे हे मॅनेजर होते. त्यांची मुलगी लग्नाची आहे हे एका नातेवाईकाकडून कळले. ती सोयरीक जुळली. होणारे सासरे त्यांच्या नातेवाईकांबरोबर देगलूरला आले. त्यांचे समाधान झाल्यावर त्यांनी लगेचच लग्न पक्के केले. मी छत्रपती संभाजीनगरला परतलो. त्यानंतर कळले की वडिलांच्या गुडघ्यामध्ये पाणी भरले आहे. म्हणून त्यांना मी मेडिकल कॉलेजमध्ये घेऊन आलो, पण फारसा फरक पडला नाही. त्यामुळे त्यांना परत गावी सोडून अभ्यासाला लागलो.